जेव्हा कधी आपण पुरणपोळी बनवतो तेव्हा आपल्याला वाटतं पुरणपोळी अशी टम्म फुगावी. इथे बघू शकता तुम्ही, एकदम अशी परफेक्ट पुरणपोळी सर्व बाजूनी फुगलेली आहे. अशा या मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या कशा बनवायच्या त्या आज आपण बघणार आहोत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चला तर आपण बघूया या पुरणपोळ्या बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेणार आहोत. इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतलेली, ही 2 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. ही चण्याची डाळ आपण कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून चांगली 2 ते 3 शिट्ट्या काढून ही डाळ आपण चांगली शिजवून घेणार आहोत. डाळ शिजवताना याच्यामध्ये 1 चम्मच मीठ घालायचं आहे आणि 1 चम्मच तेलसुद्धा घालायचं आहे. याच्याने डाळ छान अशी मऊ शिजली जाते. आता आपण कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि 3 शिट्ट्या काढून घेऊ. इथे मी मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, त्यासोबत यात अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे आणि गरम केलेले तुपाचं मोहन आपण या पिठामध्ये घालणार आहोत. तुपाचं मोहन घातल्यामुळे पुरणपोळी छान अशी मऊ लुसलुशीत होते. हे तूप घातल्याच्या नंतर चमच्याने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम असते, हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर थोडं गार झालं की हाताने पूर्ण तूप हा आणि पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. पूर्ण तूप हे पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन पीठ चांगलं असं सैलसर मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही मळायचं. पुरणपोळीसाठी नेहमी पीठ मळताना एकदम असं पातळ मळायचं. पाण्याचा वापर थोडा जास्त करायचा. इथे बघू शकता मी सैलसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर यात आपण तेल घालणार आहोत. तेल घालून हे पीठ अर्धा ते 1 तासासाठी भिजत ठेवणार आहोत. एकदम मी असं पातळ पीठ करून घेतलेलं आहे. याच्यावर आपण झाकण ठेवू आणि झाकण ठेवून हे पीठ चांगलं भिजण्यासाठी ठेवून देऊ. बऱ्याचदा पुरणपोळी बनवताना पीठ आपण घट्ट मळतो, त्याच्यामुळे आपली पुरणपोळी फुटते. त्याच्यामुळे नेहमी पीठ असं सैलसरच मळायचं, त्याच्यामुळे आपली पुरणपोळी फुटतसुद्धा नाही आणि एकदम मऊ लुसलुशीत राहते. हा पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे. याच्यावर आपण झाकण ठेवू आणि पीठ भिजण्यासाठी ठेवू.
त्याच्यानंतर आपण जी शिजलेली डाळ आहे कुकरला आपण 3 शिट्ट्या करून घेतलेल्या डाळीच्या. छान अशी डाळ शिजलेली आहे, जास्त पाणी पण राहिलं नाही. आता ही डाळ आपण एका चाळणीमध्ये ओतून घेऊ आणि यातला उरलेला पाणी जो आहे तो पूर्णपणे काढून घेऊ. डाळीमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, नाहीतर आपल्या पुरणपोळ्यांचे हे पुरण एकदम पातळ होऊन जाईल. त्याच्यामुळे चाळणीमध्ये ही डाळ ठेवून सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी एका कढईमध्ये ही पूर्ण सुकलेली डाळ ओतून घेतलेली आहे. इथे अर्धा किलो डाळीसाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आता हे गूळ आपण डाळीमध्ये टाकू आणि पूर्णपणे मिक्स करून घेऊ. गूळ आणि डाळ हे पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ विरघळला का पूर्णपणे मिश्रण हे पातळ होऊन जाते, पण हे मिश्रण सुकेपर्यंत पूर्णपणे हलवत राहायचं आहे, कारण की पूर्ण हा गूळ हा डाळीमध्ये शिजवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही एकदम अशी पातळ डाळ झालेली आहे, पण ही डाळ आपल्याला पूर्णपणे अशी शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही डाळ ही पूर्णपणे सुकी झालेली आहे. या डाळीमध्ये चमचा असतो तो उभा करून ठेवायचा आणि चमचा जर असा उभाच्या उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण छानपैकी तयार झालेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपली डाळ पूर्णपणे पातळ झालेली आहे तर तुम्ही थोडं त्यात तांदळाचं पीठसुद्धा मिक्स करू शकता. याच्याने डाळ आपली पूर्णपणे सुकी व्हायला मदत होते. आता इथे मी या चाळणीमध्ये डाळ टाकून पूर्णपणे वाटून घेत आहे. सर्व डाळ आपण ही वाटून घेणार आहोत. नेहमी पुरणपोळी करताना ही डाळ एकदम सुकी पाहिजे आणि पीठ एकदम सैलसर. आता या डाळीमध्ये वेलची आणि जायफळची पूड घालून घेतलेली आहे मी आणि हे पूर्णपणे मिक्स करून घेते. आता या वाटलेल्या डाळीचे आपण गोळे करून घेणार आहोत. साधारण वाटलेल्या डाळीचे 20 ते 25 असे गोळे तयार होतात. त्याच्यानंतर आपण हा पीठ बघू. पीठ पण छान असं तयार झालेलं आहे आपला भिजून. पीठ थोडा हातावर मळून घ्यायचा. हातावर जर चिटकत असेल तर हाताला तुम्ही सुखा तांदळाचा पीठ किंवा मैदासुद्धा लावू शकता. त्याच्यानंतर हाताच्या बोटाने असा गोल पारी करून हा डाळीचा उंडा हा त्याच्यामध्ये भरून पूर्णपणे पॅक करून घ्यायचा. असं गोळा पूर्ण बंद करून घ्यायचा. इथे थोडी काळजी घ्यायची, नाहीतर आपली पोळी फुटण्याची शक्यता असते. डाळ भरताना नेहमी थोडी, तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर डाळ थोडी कमी घ्यायची. मी नेहमी करते म्हणून डाळ मी थोडी जास्त घेतलेली आहे आणि पीठ कमी घेतलेलं आहे. ही अशी गोल पारी झाली की आपण आता छान अशी पुरणपोळी लाटायला घेऊ.
पुरणपोळी लाटताना नेहमी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाच्या पिठाने पोळी छान सरकली जाते. तुम्ही मैदा पण वापरू शकता. आता ही छान अशी आपण गोल आकाराने लाटून घेऊ. एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना मध्ये जाड राहिली तरी चालेल, पण कडेलाही एकदम पातळ लाटून घ्यायची, म्हणजे खाताना अशी तोंडामध्ये नुसता पीठ नको यायला, म्हणून ही एकदम सर्व बाजूनी सारखी अशी पोळी लाटून घ्यायची. छान अशी आता पोळी लाटून झालेली आहे. तवा गरम झाला की आपण ही पुरणपोळी तव्यामध्ये टाकून घेऊ. तवा अगोदरच गरम करून ठेवायचा आणि आता याच्यामध्ये आपण पुरणपोळी टाकून घेऊ. छान अशी सर्व बाजूने एकसारखी लाटली गेलेली आहे. कुठेही पुरण बाहेर निघालं नाही, पोळी आपली कुठेही फाटली नाही. आता गॅस आपण एकदम स्लो ठेवलेला आहे, जास्त हाय नाही ठेवायचा. पोळी थोडी खालच्या बाजूने भाजत आली की थोडं वरून आपण तूप सोडून घ्यायचं. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. काही जण तेलसुद्धा वापरतात. इथे मी 1 चम्मच साजूक तूप वरून घातलेलं आहे. पूर्णपणे पोळीला सोलून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे पोळी छान अशी वर फुगून येते, म्हणून पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं. छान अशी पोळी फुगते. आता तुम्ही बघू शकता पोळी ही हळूहळू फुगायला सुरुवात झालेली आहे. पोळी फुगायला लागली की गॅस थोडी हायवर ठेवायची आणि त्याच्यानंतर ही पहिली बाजू आहे ती आपण पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूनसुद्धा पोळी छान अशी खरपूस भाजून घ्यायची. बघू शकता तुम्ही छान अशी टम्म पुरणपोळी फुगलेली आहे. प्रत्येकाला वाटते की आपण पुरणपोळी करताना पुरणपोळी फुगलीच पाहिजे. वरून पण छान असं तूप लावून घ्यायचं. आता दोन्ही बाजूनी पुरणपोळी छान अशी भाजून घेतलेली आहे. आता तिसऱ्यांदा आता ही पोळी आपण पलटी करून घेणार आहोत. तीनच वेळा पुरणपोळी पलटी करायची. आता छान अशी दोन्ही बाजूनी खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. या होळीला या पुरणपोळ्या एकदा नक्की करून पहा. छान अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या होतात. ही आता पुरणपोळी मी ताटामध्ये काढून घेते. याच प्रकारे सर्व पुरणपोळ्या आपण लाटून घेऊ.
याच प्रकारे सर्व पोळ्या आपण अशाच करून घेऊ. छान अशा लाटून छान भाजून घेऊ. ही दुसरी पोळी मी तव्यामध्ये घातलेली आहे, ही सुद्धा छान अशी फुगलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डाळ जर व्यवस्थित शिजवून ती छान अशी घट्टसर शिजवून घेतली तर तुमच्या पुरणपोळ्या छान अशा फुगतील आणि पीठसुद्धा एकदम सैलसर मळायचं आहे, एकदम घट्ट नाही मळायचं. हे सर्व टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजची व्हिडिओ कशी झाली हे सुद्धा सांगा. आजची व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ खूप सारी अशी शेअरसुद्धा करा. भेटू आता अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्यासुद्धा पोळ्या अशाच हो, छान अशा मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणाऱ्या. तर ही व्हिडिओ एकदा नक्की बघा आणि ह्या पुरणपोळ्या नक्की एकदा करून पहा.